हम नहीं सुधरेंगे असं काही लोकांनी ठरवून ठेवलं आहे. अशामुळे Maharashtra ची बदनामी होत आहे. अशा लोकांना सद्बुद्धी दे असे विठ्ठलाकडे साकडे घालणार असल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. तसेच Shivsena आमचा मित्रपक्ष आहे, 25 वर्षाची आमची मैत्री आहे, त्यामुळं पुन्हा सरकार भाजपा शिवसेनेचेच येणार, युती ही होणारच. इतरांनी चिंतामुक्त राहण्याचा सल्ला देखील त्यांनी दिला. पंढरपूर येथे विविध विकास कामाचे तसेच तुळशी वृंदावन उद्यानाचे उद्घाटन व लोकार्पण सोहळ्यासाठी सुधीर मुनगंटीवार आले होते. त्याप्रसंगी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
युती होण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी अनुकूल आहे. 25 वर्षाची शिवसेनेची आमची मैत्री आहे. एक विधानसभेचा अपवाद सोडला तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेने एकत्रित निवडणुका लढवल्या. एवढंच नव्हे तर कल्याण डोंबिवलीमध्ये स्वतंत्र लढवल्यानंतर सुद्धा समविचारी पक्ष म्हणून 52 नगरसेवक त्यांचे, 42 भाजपचे असताना आम्ही एकत्र 7 मिनिटाच्या बैठकीनंतर आलो. मला वाटतं की चिंता करण्याचं कारण नाही, तुम्हीही चिंता करू नका. पुन्हा सरकार भाजप शिवसेनेचंच येईल, चिंतामुक्त राहा. आज शेतकरी अडचणीत आहे आणि सरकार त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत. मग शेतकऱ्यांच्या या समस्येतून त्याला बाहेर काढण्यासाठी विविध विभागाच्या माध्यमातून पूर्ण शक्तीने सरकार प्रयत्न. असं आहे की तिजोरीमध्ये खडखडाट आहे असं म्हणणाऱ्यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे. मागच्या वर्षी पहिल्यांदा आपल्या राज्याने 2083चं सरप्लस बजेट दिलं. 2083चा सरप्लसचा आकडा एजीनी जेव्हा मागच्या वर्षीच्या अर्थसंकल्पाचं विश्लेषण केलं, पण मला वाटतं की हम नहीं सुधरेंगे असं काही लोकांनी ठरवून ठेवलं आहे आणि म्हणून Maharashtra ला कारण नसताना बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक करतात. भगवान विठ्ठलांनी अशा व्यक्तींना सद्बुद्धी द्यावी ही माझी विठ्ठलचरणी पहिली प्रार्थना की ज्यांना वाटतं की खडखडाट आहे. दुष्काळाच्या संदर्भात हे पहिलं सरकार आहे. 2000 पासून 2014 पर्यंत जेव्हाही दुष्काळ घोषित करावा लागायचा तेव्हा दुर्दैवाने मागचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी कधीही उभं राहिलं नाही. कधी 5 तहसील, कधी 8 तहसील, कधी 7 तहसील अशाच फक्त दुष्काळाच्या बद्दलच्या घोषणा व्हायच्या. आणि मागच्या सरकारमध्ये काही घोषणा तर मार्चमध्ये दुष्काळाच्या संदर्भात झाल्या. हे पहिलं सरकार आहे. 151 तालुके 31 ऑक्टोबरला घोषित केले, 268 मंडळ घोषित केले आणि मागच्या 15 दिवसापूर्वी 900च्या वरती गावं घोषित केले. दुष्काळाच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे हे सरकार उभं आहे. या सरकारचं दुसरं वैशिष्ट्य जर मागच्या 14 वर्षात आपण बघितलं, ज्यांना ज्यांना स्मरणशक्तीवर थोडा ताण देता आला तर मागच्या सरकारमध्ये केंद्राच्या मदतीची वाट बघितल्या जायची. बोंडअळीच्या वेळी सुद्धा या सरकारने केंद्राच्या मदतीची वाट बघितली नाही. 3300 कोटी रुपये राज्याच्या तिजोरीतून आपण दिले आणि केंद्र मदत देव अथवा न देव, आम्ही मात्र शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि हा जो आमचा वारकरी आहे, जो Maharashtra च्या कृषी प्रगतीमध्ये आपलं श्रम आणि परिश्रम घालतो, त्याच्या मागे सरकार गंभीरतेने उभं आहे.